लोक म्हणतात हाच खरा हक्काचा माणूस. गणेश खोकले यांची चर्चा गावोगावी. समशेरपुरात चर्चेत फक्त एकच नाव, गणेश खोकले. मिशन दोन हजार पंचवीस जोरात. अहिल्यानगर जिल्हा परिषद निवडणुकीत समशेरपूर गट आता चर्चेच्या केंद्रस्थानी. गावोगाव एक नाव शांतपणे पण ठामपणे ऐकू येतंय. मनाने साधा, वागण्यात साधा, पण कामात ठाम. लोक म्हणतात हक्काचा माणूस आपला. शिक्षण, कायदा आणि लोकसेवा यांचं संतुलन साधणारा तरुण चेहरा गणेश चिंधू खोकले अलीकडेच मिशन दोन हजार पंचवीसची घोषणा झाल्यापासून चर्चेत. गावातील साध्या भाषेत बोलणारा आणि प्रत्येक कामात पारदर्शकतेचा आग्रह धरणारा हा चेहरा आता समशेरपूरमध्ये नव्या प्रकारचं वातावरण निर्माण करतोय. मतदार विचार करत आहेत, यावेळी साधेपणातच खरं नेतृत्व आहे का? पुढील काही दिवसात हा मिशन दोन हजार पंचवीस नेमकं काय वादळ निर्माण करणार हे पाहणं रोचक ठरणार आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.